श्री स्वामी समर्थ. राशीगाथा या चॅनेलवरती तुमचे खूप खूप स्वागत. आज आहे सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजचे वृषभ राशी भविष्य, आजचे पंचांग. आज भाद्रपद शुक्ल चतुर्दशी म्हणजेच अनंत चतुर्दशी, शनिवारचा पवित्र दिवस. आज श्री गणेश विसर्जनाचा मंगल प्रसंग. नक्षत्र आहे धनिष्ठा, योग आहे अतिगंड, करण गर. आजचा राहू काळ सकाळी नऊ वाजून एकोणीस मिनिटे ते दहा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत राहील. आजचा अभिजित मुहूर्त म्हणजेच आजचा शुभ मुहूर्त बारा वाजल्यापासून ते बारा एकोण एकोणपन्नास मिनिटांपर्यंत राहील. प्रिय वृषभ राशीच्या मित्रांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी स्थिरता आणि आनंद घेऊन आला आहे. शुक्राचा प्रभाव असल्यामुळे मन प्रसन्न राहील, कामामध्ये समाधान मिळेल आणि दुपारनंतर आध्यात्मिक विचार वाढतील. थोडेसे निर्णय घेताना संयमाची गरज आहे. जिथे शांती हवी तिथे आज शांत राहा, तिथेच विजय मिळेल. कार्यक्षेत्रात आज स्थिर प्रगती होईल. नोकरीत वरिष्ठांचा सल्ला पाळल्यास फायदा होईल. व्यवसायात भागीदारीतून नवे मार्ग खुलतील. कोणतेही मोठे निर्णय घाईने घेऊ नका. संयम आणि सातत्य ठेवा. आर्थिक बाबतीत दिवस चांगला आहे. घरगुती खर्च वाढू शकतो, पण उत्पन्नही मिळेल. नवे लाभाचे स्रोत उघडतील. जुने कर्ज फेडण्यासाठी योग्य वेळ आहे. धार्मिक कार्यात केलेला खर्च समाधान देईल. जोडीदारासोबतचा संवाद आज अधिक गोडवा निर्माण करेल. अविवाहितांना नवे प्रस्ताव येऊ शकतात. मित्रांच्या सहवासात मन आनंदी राहील. नातेसंबंधात समजूतदारपणा ठेवा, तोच खरा बळ आहे. आज घरात आनंददायी वातावरण असेल. लहानांबरोबर वेळ घालवा. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद महत्वाचे ठरतील. समाजात तुमच्या मतांना मान्यता मिळेल. धार्मिक व सांस्कृतिक सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी व्हाल. आरोग्य उत्तम राहील, पण थकवा जाणवू शकतो. सकाळी हलका व्यायाम करा. आहारात ताज्या भाज्या व फळांचा समावेश करा. मानसिक शांतीसाठी ध्यान उपयुक्त ठरेल. महिलांसाठी आजचा दिवस आनंददायी आहे. सृजनशील कामातून समाधान मिळेल. सौंदर्य आणि आरोग्याकडे लक्ष द्या. घरगुती जबाबदाऱ्या सहज पूर्ण होतील. पूजा पाठातून मनशांती लाभेल. विद्यार्थ्यांसाठी दिवस अभ्यासात गती देणारा आहे. नवीन विषय समजण्यात यश मिळेल. स्पर्धा परीक्षेत प्रयत्न फळाला येतील. गुरूंचा सल्ला उपयुक्त ठरेल. ज्येष्ठ नागरिकांनी आज आरोग्य सांभाळा. साधा आहार आणि नामस्मरण यामुळे मन प्रसन्न राहील.
आजचे उपाय. आज शनिवारी काळ्या कावळ्याला तीळ व गूळ द्या. यामुळे शनी प्रसन्न होईल आणि अडथळे कमी होतील. आजचा वास्तू उपाय. आज घराच्या ईशान्य कोपऱ्यात पांढऱ्या फुलांचा सुगंधित पुष्पहार ठेवा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल. आजचा मंत्र आहे ओम श्री महालक्ष्मी नमः. लक्ष्मी देवीच्या कृपेने समृद्धी लाभावी. हा मंत्र उच्चारल्याने मनातील अस्थिरता कमी होते आणि लक्ष केंद्रित होते. आजचा शुभ रंग आहे पांढरा, शुभ अंक आहे सहा.